गबाळ घेऊन जात असताना पायी चप्पल नव्हती, ते त्यांनी बघितलं आणि ते बघितल्यानंतर त्यांनी त्यांच्या मनामध्ये एक वसा घेतला की मला या मुलांसाठी काहीतरी करायचंय. तर मग एक पारधी समाजामधला एक पालामध्ये जन्माला आलेला माणूस, शिक्षक असलेला माणूस स्वतःचा घर संसार सांभाळता सांभाळता या मुलांसाठी काय करू शकतो, तर त्यांनी ठरवून घेतलं. आता त्यांच्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते कार्य करणारे इकडे एक सर बसलेले, त्यांनी ठरवून घेतलं की आपण या मुलांसाठी काही करायचं किंवा आपण अनाथांसाठी काही करायचं किंवा आपण विधवा महिलांसाठी आपण काही करायचं. आणि ही त्यांची जाणीव त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. कोरोना काळ असेल किंवा आत्ताचा कालखंड असेल, महाराष्ट्रामधल्या निवडणुका होत आहेत, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून इथले उमेदवार काय काय करतात हे सगळ्या पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. हे सगळं माहीत असताना एका पालामध्ये जन्माला आलेला एक कार्यकर्ता रायमोहा गावामधल्या काही माता भगिनींना एकत्रित करतो आणि सव्वीस जानेवारी सारखा राष्ट्रीय सण साजरा होत असताना लहान मुलांच्या अंगावरती चांगले कपडे असावेत, त्याचा हेतू किती शुद्ध आहे, हेतू किती चांगला आहे आणि कोण काम करतोय, तर एक पारधी समाजामध्ये आलेला एक कार्यकर्ता हे काम करतोय. हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे, दाद देण्यासारखं आहे, कौतुक करण्यासारखं आहे. आता ही कार्यक्रम पत्रिका बघितली, ही कार्यक्रम पत्रिका बघितल्यानंतर या कार्यक्रम पत्रिकेवर एवढी नावं आहेत, एवढी मान्यवरांची नावं आहेत. मी सानप साहेबांना म्हणलं, सानप साहेब बघा बरं काही कार्यक्रम काय आहे, मला काहीच माहिती नाही आणि आपल्याला जायचं आहे. मला एक मला माहितीच नव्हतं खरं सांगायचं, पण इथं आल्यानंतर मला एवढं समाधान वाटलं की अशा कार्यकर्त्याला आपण दाद दिली पाहिजे. इथं मनोगत व्यक्त करत असताना सानप साहेब आणि आगाव सर, सगळीच मंडळी, तुम्ही आम्ही पण एन टी मध्येच आहोत, आम्ही एन टी सी मध्ये आहोत, तुम्ही एन टी डी मध्ये आहात. आपलं जरा बरं चाललंय, मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं, मंडल आयोगाच्या आशीर्वादानं, ओबीसी आरक्षणामुळं आपलं बरं चाललंय. आपण आता लढायची भिडायची ताकद बाळगून आहोत. पण विजय एन टी अ प्रवर्गामध्ये ज्या प्रवर्गामधून भोसले सर येतात एस टी मध्ये, पण सांगतो ना मी त्यावरचा अभ्यास करणारा माणूस आहे, मला हा प्रश्न येणार मला माहिती होता. नगर जिल्ह्याच्या वरची मंडळी आहे ती एस टी मध्ये आहे, पण मुंबई प्रांतामधले नगर जिल्ह्याच्या खाली म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे विजय एन टी अ मध्ये आहेत. खूप मोठा संघर्ष करावा लागतोय. आजही गावगाड्यामध्ये या पालधारकांना, तुम्ही ज्या समूहासाठी काम करता त्यांना आजही एक गुंठा जमीन धारणा करता आलेली नाही.
आणि या भटक्या विमुक्तांचं काय जिना आहे ते सांगतो. तुम्ही एस टी म्हणा, भटके विमुक्त म्हणा, या लोकांचं जिना असं आहे की आजही यांना घर बांधता आलेलं नाही. मग स्वच्छतागृह लांब, बँकेचं कर्ज लांब. तुम्ही कसं शिक्षक झालाय याचं थोडंसं मला जाणून घ्यायचंय. तुम्ही शिक्षक झाला ती झाला, परत अजून तुम्ही असं सामाजिक काम करताय, पुन्हा त्यामध्ये भगवं जॅकेट घातलंय आणि परत इथं काम करताय म्हटल्यानंतर खरोखर तुमच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. दाद यासाठी दिली पाहिजे की कुठलीही पार्श्वभूमी नसताना एक भटक्या विमुक्ताचं, एक एस टी प्रवर्गातलं, ज्या समाजाला जन्म घेत असताना ज्यांच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का असतो. काय म्हणतोय मी परत एकदा ऐका, गुन्हेगारीचा शिक्का. गावामध्ये एखाद्या शेतकऱ्याची म्हैस जर चोरीला गेली तर सगळ्यात पहिल्यांदा आळ कुणावर घेतला जातो? अरे पारध्याची पालं कुठल्या गावात आहेत बघा, बरोबर आहे का चुकीचं आहे? बघा त्यांनी बिनी उचलून नेल्या का बघा. सगळ्यात पहिल्यांदा पोलीस स्टेशन कुणाला उचलून आणतं? आजही हे मी तुमच्या समोर का सांगतोय, कारण या विमुक्त जातीमध्ये जन्माला आलेल्या माणसांना आजपर्यंत आपण माणूस म्हणून जगण्यासाठी, आता काही गुन्हेगार असतात, मग गुन्हेगार आहेत म्हणजे सगळेच गुन्हेगार असत नाहीत, किंवा ते गुन्हेगार का बनले, कशासाठी बनले? इंग्रजांनी सेटलमेंट कॅम्प काढल्या होत्या साहेब, आता जरा बोलतोच, आता बोलायची वेळच आली. इंग्रजांनी सेटलमेंट कॅम्प काढल्या होत्या आणि कंपाऊंडच्या आतमध्ये या गुन्हेगार जमातींना ठेवलं होतं. आणि त्या कंपाऊंडच्या आतमध्ये कुठल्या कुठल्या जाती होत्या? टकारी होता, भामटा होता, पारधी होता, कैकाडी होता, बेरड बेडर रामोशी होता, बंजारा होता, लमान होता, दगडफोड्या लमान होता. या सगळ्या लोकांना या काटेरी कुंपणाच्या आतमध्ये या लोकांना बंदिस्त इंग्रजांनी केलं होतं. त्याचं कारण असं होतं की त्यांना एकत्रित थांबवायचं, त्यांना शिक्षण द्यायचं, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं, त्यांना माणूस म्हणून जगवायचं. त्याच्यामध्ये काही हेतू चांगलाही होता, काही वाईटही होता, त्यांना वाईट जीवनही जगावं लागलं. आणि त्या समूहामधल्या लोकांना तुम्ही काय करताय साधं, तर तुम्ही फक्त त्यांना कपडे देताय, तुम्ही त्या माता भगिनींना साडी देताय. पण या महाराष्ट्राचं बजेट सात लाख करोड रुपयाचं आहे आणि मग सात लाख करोड रुपयाच्या बजेटमध्ये आता इसकटून बोलतो, सात लाख करोड पैकी साठ टक्के ओबीसींना एक टक्का बजेट आहे, एक टक्का. आता पण पुढच्या महिन्यामध्ये येईल. मी ओबीसी आंदोलक आहे, मी भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर भांडणारा माणूस आहे. इथल्या कारखानदारांनी, इथल्या वतनदारांनी, इथल्या आमदार खासदारांनी, इथल्या मुख्यमंत्र्यांनी, इथल्या मंत्रिमंडळानं आजपर्यंत भटक्या विमुक्ताला, भटक्या विमुक्ताचं काय, या पालामधल्या लोकांचं भांडवल काय आहे माहितीये का साहेब? एक आड दोन मेडी त्या आड्याला लावलेल्या दोन मेडी, एक आड दोन मेडी आणि बारा खुट्ट, इकडे सहा खुट्ट्या आणि इकडे सहा खुट्ट्या. झालं बघा भांडवल भटक्या विमुक्तच. त्याला कुठल्या बँकेमध्ये लोन नाही, त्याला कुठल्या शाळेमध्ये सन्मानानं आजही शिक्षण घेता येत नाही, त्यांना कुठल्या व्यवस्थेमध्ये आजही मान सन्मानानं जगता येत नाही. त्यांच्या घरामध्ये त्यांना वातावरणच असं मिळतं की त्या मुलाला काहीतरी चोरी करावी लागते, कुठं भंगार विकावं लागतं, कुठं काय गोष्टी कराव्या लागतात. आणि अशा समूहामधून एखादा माणूस पुढे येतो आणि मला काहीतरी सामाजिक कार्य करायचंय याचा ध्यास घेतो. आणि भैरव सामाजिक प्रतिष्ठान आता हे फक्त कागदावर नाही, याचं रजिस्ट्रेशनही केलंय. मी बघितलं, न्याहाळून बघितलं, चष्मा लावून बघितलं, याला रजिस्ट्रेशन नंबरही आहे. या लोकांना खऱ्या अर्थानं असं काम करणाऱ्या माणसांना मी एक तुम्हाला इथं उदाहरण सांगतो. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यामध्ये विंचवाचं तेल नावाची सुनीता भोसले नावाची एक लेखिका आहे पारधी समाजाची. विंचवाचं तेल नावाची कादंबरी लिहिली तिने. त्या विंचवाचं तेल या कादंबरीमध्ये ज्यावेळी अशा गुन्हेगार जमातीला पोलीस स्टेशनमध्ये अटक केली जाते, ते ज्यावेळी गुन्हा कबूल करत नाहीत त्यावेळी त्यांना मारहाण केली जाते, त्यांची पीसी म्हणजे पोलीस कस्टडी त्यांना घेतलं जातं. त्यावेळी त्यांच्या अंगावरती जखमा होतात आणि त्या जखमामध्ये त्या विंचवाचं तेल ओतलं जातं आणि त्यांच्या वेदना होतात. त्या वेदना सहन न झाल्यामुळं या समाजातली माणसं, गुन्हेगार जमातीमधली माणसं आपण जो गुन्हा केला ते कबूल करतात. ही जी थर्ड डिग्री आहे ती सुनीता भोसले नावाच्या एका पारधी समाजातल्या मुलीनं त्यावरती कादंबरी लिहिली. म्हणजे भारत देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर ऐंशी वर्षे होऊन गेली. सत्तर ऐंशी वर्षे होऊन गेल्यानंतर विजय एन टी अप्रवर्गातल्या माणसांना या भारताच्या व्यवस्थेमध्ये आजही माणूस म्हणून जगायला इथली व्यवस्था अलाव करत नाही. आता विजय एन टी अ वर किती बोलावं, ब वरती ब म्हणजे देवाधर्माची उपासना करणारे कुडमुड्या जोशापासून, पिंगळापासून, भराडीपासून, गोंधळ्यापासून सगळी माणसं. एन टी सी मध्ये मेंढपाळ धनगर आणि एन टी डी मध्ये वंजारी. ही विजय एन टी अ ब कड ही यादी आहे, ही व्यवस्था आहे. तुम्ही मला काय भावनेने इथं बोलवलं मला माहिती नाही. इथं माझ्या समोर माता भगिनी बसलेले आहेत, त्यांना वेळ झालेला आहे निश्चित, मला याची कल्पना आहे. इकडं मुलांना सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं भैरव सामाजिक प्रतिष्ठानचा एक कार्यकर्ता की जो शिक्षक आहे, की जो स्वतःच म्हणतो की मला घर घेतलंय आणि घराचं अर्ध कर्ज मी फेडलंय, परत मला माझ्या समाजातल्या मुलांसाठी काहीतरी करायचंय. ही जी भावना आहे ही भावना उदात्त आहे. अशा पद्धतीचं जर काम तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी केलं. माझ्यासमोर दुसरा एक कागद आहे, माझ्यासमोर दुसरा एक कागद आहे. तुम्ही जबाबदार मंडळी इथं बसलेले आहात. व्यवस्थेमध्ये आजही काही लोकांना आपण न्याय देऊ शकलेला नाही याचं माझ्यासमोर एक कागद आहे. मी तो वाचून दाखवतो तुमच्यासमोर. वाचून दाखवण्याचं कारण असं आहे, काही मुद्दे मी तुमच्यासमोर मांडतो. या महाराष्ट्रामध्ये दोनशे चौदा कारखाने आहेत.
किती कारखाने आहेत? दोनशे चौदा. त्यामध्ये एक लाख टन साखर उत्पादन होतं वर्षाचं महाराष्ट्राचं. किती? एक लाख टन. परत त्यामध्ये या कारखान्यांना सरकारकडून हमी कर्ज मिळतं, पण या कारखान्याचा ऊस तोडायला जी माणसं जातात, ध्यान देऊन ऐका, ऊस तोडायला जी माणसं जातात त्या ऊसतोड मजुरांना आजपर्यंत, मजुरांना बोलतोय मी, आता काही ऊसतोड मजुरांची मुलं आता कलेक्टर होत आहेत, काही ऊसतोड मजुरांची मुलं शिक्षक होत आहेत, काही ऊसतोड मजुरांची मुलं डॉक्टर होत आहेत, काही ऊसतोड मजुरांची मुलं आता सिव्हिलायझेशन मध्ये येत आहेत. पण जो ऊसतोड मजूर आहे त्या ऊसतोड मजुराला साखर आयुक्तालयाकडे शंभर कोटी रुपयाचा निधी टनामागं रेट लावून त्या साखर आयुक्तालयाकडे पडू नये. तुम्ही जबाबदार मंडळी आहेत म्हणून बोलतोय, ते शंभर कोटी रुपये त्या साखर आयुक्तालयाकडे पडू नये, पण ज्या